तर मथुरची एंट्री झाली आहे. पब्लिक बघा, पब्लिक बघा, मथुर पब्लिक किंग मथुर. कॉकटेलची एंट्री झालेली आहे, बक्कासूरची एंट्री झालेली आहे मित्रांनो. बक्कासूर. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं लिहिलंय सोन्यावरती. तर मित्रांनो बघू शकता घोटचा सर्जा. तर मला वाटतं घोटचा सर्जा आणि बक्कासूर यांचा अंजीर, तर याची पण गाडी जमलेली आहे. तर सध्या बघू शकता, वा वा वा, लखन्ना भुंगा यांच्या सुट्टीचा थरार पाहायला भेटेल आता तुम्हाला. सो हे मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता 26 जानेवारी तुम्हाला माहिती आहे, तर देसाईचा अड्डा असतो, तर आम्ही अड्ड्यात पोहोचलेलो आहे आता. तर बघू शकता बादशाचं आयोजन आहे. तर सध्या तरी पुन्हा मी टू व्हीलर घेतली, थेट डायरेक्ट अड्ड्यात आलो. आणि पब्लिक बघा ना कशी चमकते, गाड्या वगैरे पार्क करायला मस्त पद्धतशीर जागा आहे, सुंदर असं आयोजन आहे. आणि कोणते कोणते नंदी आले ते पण तुम्हाला बघायला भेटतील. तर मला पण उत्सुकता आहे मोठ्या मोठ्या नंदींना भेटायची, तर नक्कीच आलेत. सो जाऊया आपण पहिले तिकडे जाऊया, मग भेटूया. आता जेवढी जागा टाईट झाले 3च्या नंतर वाटत नाही आलाल तरी भेटेल बघा ना. आणि इकडं कमेटी बॉक्स आणि अख्खी फाटी आहे, लांबच लांब. आणि सगळी टेम्पो बसल्यात, याच्यावर त्याच्यावर बसल्यात आणि आनंद घेत आहेत. सो आपण पहिले बैल बघायला जाऊया, कोणते कोणते आलेत नंदी, तुम्हाला पण दर्शन देऊया, आम्ही पण दर्शन घेतो नंदींचं. 26 तारखेला देसाई गावाला आयोजन होतं या मोठं. बघू शकता इकडे स्क्रीन पण लावलेली आहे, ज्यांना बघायला नाही भेटत इकडे फाटी डायरेक्ट त्यांच्यासाठी स्क्रीन पण आहे. बोला ना कसंही नियोजन आहे कडक. तर आज 4 अड्डे आहेत तरी पण पब्लिक इकडेच आहे. चला पुढे बघू शकता लक्षा नंदीचं दर्शन झालेलं आहे. सो खाली गेला असेल का नाही तर
उतरलंय.
आता उतरलाय. सो बघू शकता भरपूर सारे नंदी आता.
पावर राजा
पावर राजा बघू शकता 0003 राजा बघू शकता, पावर 0003 यांचं पण दर्शन झालेलं आहे.
0003.
आणि इकडे गरम करायला बैलाला, अजून बैला उतरतायत जस्ट. आणि ऊन खूप आहे, त्यात ऊन पण नाही लागणार. बोलो ना मोठे मोठे नंदीचे दर्शन दाखवलं तर ऊन पण नाही लागणार तुम्हाला, फक्त बघत राहा. तर मित्रांनो बघू शकता नेतवलीचा लक्षा. सो आपण पहिले बैल दाखवूया, नंतर काय मुलाखत वगैरे घ्यायला भेटते की नाही बघूया, कारण की मला तर वाटणार नाही मुलाखत घ्यायला भेटते. तर सर्व नंदीचं दर्शन वगैरे, फेरा वगैरे आणि शर्यत वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला मागून गाडी येते लक्ष ठेवायला लागेल, नाही तर काम 25 होईल आपला. मथुर बघू शकता, मथुरची एंट्री झालेली आहे. तर मथुरची एंट्री झाली आहे. पब्लिक बघा, पब्लिक बघा, मथुर पब्लिक किंग मथुर बघू शकता.
बिंजोडचा बादशाह मथुर बघू शकता तुम्ही. अख्ख्या पब्लिकला ओढून घेतलंय बैलांनी, एवढं बघू शकता. तर जवळ बघून खूपच भारी वाटतंय. एवढं सेलिब्रिटीला बघायला कोण लोक येत नाही, एवढं मथुरला बघायला लोक येतात. स्पर्श झालेला आहे मथुर. डॉन म्हणतात डॉन. ही फाटे बघू शकता, फुल पब्लिक. काय फुल पब्लिक. एवढं कोणत्या सेलिब्रिटीला बघायला येत नाही तेवढं मथुरला बघायला येतात लोक. आणि मोठ्या मोठ्या जसं काय बकासूर, मथुर, सोन्या, भरपूर असं पब्लिक त्यांच्यासाठी येतात. मथुर एंट्री वालेले पब्लिक. काय मथुरची शर्यत जमले, आतून खबर आले पण सांगितलं नाही, तर गुपित ठेवलंय. मथुर मथुर फुल अग्रेसिव्ह आहे मथुर, नक्कीच आज गुलालाचा मानकरी होणार, बघू शकता. तर मित्रांनो कॉकटेलची एंट्री झाली, कॉकटेलची एंट्री झालेली आहे. कॉकटेल मथुर, कॉकटेलची पण एंट्री झाली मित्रांनो. हे गौरे ना हिरोला जशी साखली केली जाते तशी मथुरला केलेली आहे पब्लिक. आणि पुढे कॉकटेल चाललाय, तर बघूया शकता कॉकटेलची एंट्री मथुर बरोबरच. तर कॉकटेल हा नाव त्याला प्रेक्षकांकडून आणि समालोचकांकडून पडलाय, तसं त्याचं नाव सुंदर आहे, बघू शकता. तर मथुरचा नियोजनाचा बादशाह शुभम भाई आणि गौरव भाई छकडा घेऊन आले. आता इथेच कॉकटेलची आणि मथुरची गाडी झोपली जाईल आणि इकडेच आपल्याला सुट्टीचा थरार पाहायला भेटेल. तर फक्त बघत राहा. बघू शकता गाडी झोपायला घेतलेली आहे. ए साईडवर रे, बैल झोपायला घेतलाय मथुर. तर आपोआप घुसले, त्याला माहित आहे पब्लिकचा विचार. तर मारेल. हा, कसा अग्रेसिव्ह आहे फुल फुल. कॉकटेलला पण आणलंय, बघू शकता. कॉकटेल हा नाव त्याला समालोचकांकडून पडलेलं आहे, तसं नाव सुंदर आहे, बघू शकता. दिसतंय पण कसा कॉकटेल सारखा ना. हा, आता फेरा पडणार यांचा. चल कॉकटेल.
तर झोपल्यानंतर आपण सुट्टीचा थरा दाखवूया यांचा फेऱ्याचा. इकडे गाडी झोपायला घेतले तरी पण राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आलेला आहे, पण ते नाही आलं. दादा आले तर यापेक्षा डबलनी भीड होईल 100%. तर फेरा आहे त्यांचा, तर दादा येतीलच. तर त्यांच्याबरोबर पण आपल्याला फोटोशूट घ्यायचं वगैरे. तर मथुर वगैरे झाले. आता बघूया कुठलं बकासूर, सोन्या, रायफल, सुताळीचा सोन्या वगैरे कोणते कोणते येत आहे ते सर्व दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, मजा घेत राहा. मित्रांनो बघू शकता गुरु शिष्यांची A1 जोडी मथुर आणि कॉकटेल. तर छकड्याचा चाक निघालाय वाटतंय, बघू शकता समोरून. झेप घेतली ना, बुक होईल माझा. बघ हा कसा ॲग्रेसिव्ह आहे. तर गुरु शिष्यांची जोडी पाहू शकता आणि त्याभोवती जमलेली भीड. तर बघू शकता गुरु शिष्यांचा हा फेरा मथुर आणि कॉकटेल. मित्रांनो इकडे सुट्टीचा थरार पाहायला भेटतोय. तर आम्ही चाललेलो आहे. तर इकडे बकासूर नाही आलेला, तर बोलतात मोहच्या अड्ड्यात गेलेला आहे. सो असू द्या, त्या नंदीचं दर्शन नाही भेटणार आपल्याला. तरी आपण दुसरे नंदी कोणते कोणते आले टॉपचे ते दाखवूया. तर बकासूर आला असता तर खूप मजा आली असती. सोन्याचा पण आता काहीतरी फेरा वगैरे आहे, तर आहे सोन्याला भेटायला जाऊया आपण सध्या तरी. चला पुढे फाटी बघू शकता. तेव्हा 2च्या नंतर जागा पण नाही भेटणार इथं राहायला, आणि नंतर आला तर येऊ शकतो बकासूर, सध्या तरी नाही अड्ड्यात. चला जाऊया पुढे. मित्रांनो बघू शकता दिले मिस you Vishnu Sheth Patil यांना यांची एक आठवण म्हणून बैलावर नाव कोरलेलं आहे आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर आपण जाऊया पुढे. आणि आज प्रजासत्ताक दिन आहे म्हणून बघू शकता 26 जानेवारी मस्तपैकी आपला राष्ट्रध्वज मस्त डिझाईन केलेला आहे बैलावरती. सो पुढे जाऊया आपण. बघू शकता यांची गाडी विजय झालेली आहे आणि इकडे वाजवायला घेतलं तर भरपूर सारे बघू शकता मेरा भारत महान. तर जाऊया पुढे. बैलांच्या खाण्याची पण सोय केलेली आहे, याला बोलतात मॅनेजमेंट ब्रो. इकडे भरपूर सारे नंदी आहेत, तर पहिले बघूया नंतर सर्व दाखवूया तुम्हाला. बाजूला अरे दिले पक्षाची एंट्री झालेली आहे. तर पुढे जाऊया. छोटे मोठे पण नंदी आलेले आहेत, दर्शन घेऊया पहिले गोष्ट, बाकी सर्व काही. तर हा बघूया, नाही ओळखलं जाऊ द्या.
लय लय बैल आले तरी.
बैल न दिसणारी म्हणजे न कधी पाहिलेली बैल पण आलेली आहेत, त्यांचं नाव पण दर्शन घेऊ, तुम्हाला पण दाखवूया. त्यांचं पण नाव मोठ्या स्तरावर पोहोचलं पाहिजे. हे बघा गावठी किंग.
बघू शकता मांगरोल्यांचा सशा, लक्षा आणि मैब्या इकडे बांधलेले आहेत. बघू शकता लय लांबला मारायला बांधायला लागतं आणि पब्लिक खूप आहे. आणि बघू शकता तिकडे MH 04 तिकडे पण बैल आहेत. आणि उत्तम अशी बैलांना धावण्यासाठी व टेम्पो वगैरे लावण्यासाठी सोय आहे. चला मग पुढे बघूया आपण कोणतं नंदी भेटतोय ते. बघू शकता. आता बैलाचं नाव काय?
डमरू.
कुठला?
शापूर.
शापूरचा डमरू. सो बघूया, बघू शकता परत इकडे पण आहेत. तर जाऊया पहिले आपण असं विचारत विचारत तुमच्यासाठी न बघलेलं बैल पण तुम्हाला दाखवतो. फिरून फिरून परत इथे आलो. बघू शकता मथुर किसन 1001 सरकार. तर इकडे मथुर पब्लिक काय कमी होतच नाही. तर परत एकदा मथुर नंदीचं दर्शन घेऊ आणि पुढे बघूया तुम्हाला कोण कोण दिसतंय ते तुम्हाला दाखवूया. तर मथुर बघू शकता, त्यांना बघू शकता 2211 सोन्या आणि त्यांचाच ट्रिपल इंद्रकेसरी पिस्टन नाही तो सध्या. तर 2211 सोन्या बघू शकता. तर बघू शकता नियोजन वगैरे हेच करतायत. तर इकडे बघूया, इकडे भरपूर सारे नंदी आहेत. आणि इकडे हा क्रिकेटचा ग्राउंड आहे, तिकडे सर्व नंदी उभे केलेले आहेत. तर फुल ॲग्रेसिव्ह दिसत आहेत नंदी. तर पुढे जाऊया आपण लखनकडे. अरे अरे हे मारू नको बाबा, नंदी देवा. बघू शकता इकडे लाईव्ह पाहतोय मोहचं मैदान. तर दादा आणि लखन खाली गेलाय आणि सोन्या पण खाली गेलाय. सो आपण खाली जाऊया, त्यांचा फेरा नाहीतर मग काय बघूया काय नियोजन आहे त्यांचं. तर जाऊ आपण तिकडे. चला मित्रांनो, देसाईच्या मैदानात प्रसिद्ध युट्यूबर sandyn yadav आलेले आहेत. तर दादांना भेटूया आपण. तर दादा कसे आहेत? बरे आहेत ना?
एकदम छान.
किती दिवसांना भेटले?
तुम्ही सांगा किती दिवसात
नाही, मी तरी भरपूर दिवसांना भेटलो तुम्हाला, कारण की तुम्ही कसं मोठं मोठं मैदान करता, त्यामुळं आम्ही
करतो सगळी मैदान.
नाही नाही आमच्या इकडचं असं आम्ही
कसं वाटतं?
कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम छान. वेल, म्हणजे आपण म्हणू की अतिशय इथली लोक म्हणजे अतिशय स्वागत करणार आहेत, स्वागत करतात, नेहमीच स्वागत करतात.
तर आतापर्यंत कोणते कोणते मुलाखत घेतली आपण?
घेत असतो मुलाखत. आता नाही, आज नाही घेतली एवढ्यात, कारण थोडं टेम्परेचर आहे,
कारण की घ्यायला पण नाही भेटत, फुल पब्लिक आहे ना.
फुल पब्लिक आहे, त्यामुळे पब्लिक पेक्षा काय आहे, थोडा आस्वाद घ्यायचा असतो कधी कधी बघण्याचा.
हो हो हो, बरोबर आहे. प्रत्येक वेळीच व्हिडिओ व्हिडिओ. तर काय मथुरला बघितलं का?
सगळ्यांना बघितलं.
हा, तुम्ही बघितलंच आहे, म्हणजे आता या अड्ड्यात बोलतोय.
अड्ड्यात तर बघितलेलं आहे.
चला मग चला.
चालेल, ऑल the best.
त्यांना बघू शकता एक शिंगी स्वामी पण मैदानात दाखल आहे. तर आणि इकडे गरम काय घेतलं बैलांना, खूप धूल वगैरे आहे, पण काही समजत नाही कारण की पब्लिक फुलच आहे. कोणकोणता बैल आहे समजायला खूप वेळ जातो, कारण की खूप तुफान अशी मोठी पब्लिक आहे. बघू शकता इकडे जागा नाही तर डायरेक्ट झाडं बसून शर्यतीचा आनंद घेत आहेत. याला बोलतात शर्यत प्रेमी. तर इकडे जाऊया आपण आता. पब्लिक आस्ते अशी वाढत चालली खूप, जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं जोडी आणि पैरे फुटत जातील ना, तुम्हाला समजेल सर्व. तुम्ही फक्त कंटिन्यू राहा, मजा घेत राहा मित्रांनो. चला SYPचा सुंदर बघू शकता. तर सुंदर बघू शकता एंट्री झालेली आहे, खाली चाललेलं आहे बैल. तर आपण पण जाऊया खाली, बघूया, आनंद घेऊया सुट्टीचा थरार. शकता पब्लिक युवाल म्हणजे सोन्याचा फेरा आहे, बघू शकता सोन्याचा फेरा. तर सोन्याची गाडी पळाली आहे, बघू शकता पब्लिक फुल धावते. चला जाऊया आपण तिकडे सोन्याकडे. चल त्यांना पायरा कोणाचा फेरा टाकायला सोन्याला. ही पब्लिक आणि सोन्या आला म्हणजे पब्लिक नाही आले असं कधी होऊ शकत नाही. बघू शकता 50-50 सोन्या. तर प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं लिहिलंय सोन्यावरती. सोन्यावर फोटो काढतायत सोन्या आणि फोटो काढताय आणि पब्लिक ऐकत नाही. पब्लिक सोन्या पिसरला. बघा सोन्यावरती पब्लिक बघा, पब्लिक नाही समजलं काय लक्ष ठेवत नाही काय माहिती. टावरावर चढली सगळी पब्लिक, दिसत नाही म्हणून, बरोबर आहे ना? डायरेक्ट ड्रोन येऊ दिसत असेल त्यांना. तर सर्व बैल खाली गेले म्हणजे अर्धे. बहुतेक जणांचा फेराच आज, म्हणजे फेरा पहिले बघतील कशी गाडी पळते, नंतर नाव फिरवतील. सध्या तरी तेच आहे. तर जाऊया आपण खाली, बघूया.
मित्रांनो गाड्या दाखवूया आपण तुम्हाला. बघू शकता इकडे फाट्याच्या इकडे आले. फेरा सुंदर सुंदर आणि पब्लिक बघा. तर बघितलं असेल शर्यत, बघितली असेल मित्रांनो. बघू शकता पब्लिक. आणि पब्लिक कशासाठी थांबले माहिती आहे का? भुंगा आणि लखनची शर्यत आहे आता, त्यासाठी थांबलेत. तर संध्याकाळी गोला खाऊया, त्यात शर्यतीचा मजा घेऊया. तर होईलच थोड्याच वेळात भुंगा आणि लखनची शर्यत. कधीच गेल्यात खाली, म्हणून तिकडे खूप गर्दी असेल ना त्यामुळे. तर रवी दादा म्हात्रे स्वतः आलेत मैदानात सांगायला, ते तर फेऱ्या मारतायत ते बघू शकता. आणि स्वयंसेवकांना पण सांगतो, तुम्ही सांगू काय अपघात घडला कामा नाही, हीच तर सॉरी मॅनेजमेंट असते मित्रांनो. तर आपण बघूया, आनंद घेऊया. मित्रांनो गाडी सुटलेली आहे, बघू शकता याची आहे. तर पाकली पण काढली तर जिंकेल, बघूया आता काय होतं. नाही लास्टपर्यंत ती या साठीची गाडी राहिली. तर मित्रांनो बघू शकता पब्लिकची चर्चा चालू आहे, कारण की शर्यत जमले राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या विरुद्ध सर्जा म्हणजे मथुर वर्सेस सर्जा. आता पब्लिक मात्र तुफान वेगाने येणार. तर बघू शकता आता जोडी होणार विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर. तर पहिले आपण दुसऱ्या गाडीचं एन्जॉयमेंट घेऊया, नंतर खाली जातीलच बैल. सांगेल तुम्हाला कोणते कोणते आहेत ते टॉपचे. सोडून आणलेले मैदानातून. तर हा टॉपचा बैल आहे, बघू शकता इकडे आले दाखल जवळ. शर्यत कॅन्सल केलेली आहे. तर स्वयंसेवकांनी सांगितलेले शर्यत कॅन्सल आहे. तर बघू शकता भुंगा आलेला आहे, त्या बरोबर भुंगा असं पाकणार नाही. तर शर्यत कॅन्सल झालेली आहे. तर हुशार न बोलताच गेलं. तर बघितलं काय झालं ते समजलं ना. तर बघू शकता, तर पाहू शकता लखनला आणलेलं आहे. तर बघू शकता लखन. तर पब्लिक आहे त्यामुळे दिसणार नाही. तर मी रेलिंगच्या या साईडला आहे आणि तुम्ही बघू शकता लखनला चालवलंय त्याला. तर इकडे तर मित्रांनो बघू शकता 50-50 सोन्यांचा वरदान. हा 50-50 वरदान गेलेले आहे. कोणती गाडी आली?
तर वर्धन 50-50 डावी साईड विजय झालेली आहे. भारत बैलाची एंट्री झालेली आहे. आता चाललेला खाली भारत बैल आणि बघू शकता ते सोबत पब्लिक किती आहे. तर खाली जातीलच आणि तिकडे आपण तुम्हाला शर्यत त्यांची दाखवूया. मित्रांनो, मथुरची शर्यत जमलेली आहे आणि पब्लिक आलेले म्हणजे मथुर मथुर बघू शकता. आणि बॅनर वगैरे बघा कसं भिताड, पब्लिकचं भिताड मथुर आणि त्याच्यावर पब्लिक चाललेली, त्याची शर्यत जमलेली आहे बघू शकता. तर आपण जाऊया, तुम्हाला सुट्टीचा थरा दाखवूया त्यांचा. आणि पब्लिकचा भिताड आता बघूया, त्यांची शर्यत जमलेली आहे. तर दाखवतो पाखऱ्या तुम्हाला. तर फुल पब्लिक आहे त्यामुळे दाखवता येणार डायरेक्ट तुम्हाला झुपल्यावरती दाखवूया, तिकडे जाऊया. बॅनर वगैरे फुल पाठीराखाने आणलेले आहे बघू शकता. तर मथुर महबूब, मथुर बकासूर, मथुर सोन्या असं बॅनर लिहिलेले आहेत बघू शकता.
मग मी येवन जोडी.
हा, तर मथुरला पायरा बघितला असेल कोण आहे. तर शर्यत खाली आलेलं आहे. नाही समजलं अजून? समजेल समजेल कोण पायऱ्या आहे समजेल. भरपूर सारे बैले होते पाठीमागे, त्यामुळे काय समजलं नाही. सो समजेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. शकता 3400 पाखऱ्या आणि इकडे मथुर आहे. तर पाखऱ्याला पुढे चालवले, बघूया काय आहे पायरा कोण आहे मथुरला. तर मित्रांनो बघू शकता बकासूरची एंट्री झाले वाटतंय. मोहच्या मैदानात पण आलेला, म्हणजे तिकडे फेऱ्या मारून इकडे आलाय. तर इथे आहे मथुर आणि आता बघूया बकासूरची एंट्री झालेली आहे मित्रांनो. बकासूरची असं वाटलं नव्हतं येणार, पण आला बादशाह आला मैदानात, बादशाह आलेला आहे. ए वन जोडी, ए वन जोडी. पब्लिक बघा आता पब्लिक. मथुर बकासूर, बकासूर ए वन जोडी. पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक. आय बादशाह आलेला, बादशाह. ए वन जोडी आता बघा पब्लिक, पब्लिक बघायच्या माग.
मोबाईल मोबाईल बी आला.
कोण कोणला पाहिजे मग बघ कशाला आले, कोणती शरद अजून पर्यंत पायरा फुटला नाही, कोणाचाच फुटला नाही, मथुरचा पण नाही ना.
गोटचा सर्जेला वाटते बघ.
गोडचा सर्जाचा आहे, बघूया आता काय. तर मित्रांनो बघू शकता घोटचा सर्जा. तर मला वाटतं घोटचा सर्जा आणि बकासूर यांची जोडी आहे, बघू शकता. फुल टफ होणार आहे. कंटिन्यू कंटिन्यू राहा तुम्ही, फक्त मजा बघा. आणि इकडे आहे मथुर आपला, तर बघूया.
मागे चाललेले. तर मथुरला बघूया कोण पायरा आहे, अजून मथुर तर फुटला नाही. तर मित्रांनो बकासूर नंदीला बघायची इच्छा होती, ती पूर्ण झाली. बकासूर पण एंट्री मारलेली आहे, बक्या डॉन. आणि इकडे आता बडवलकरांचा लाडू बघू शकता. मित्रांनो आपले मित्र आलेले आहेत आताच, त्यांना समजलं मथुरची शर्यत जमले तर लगेच फास्ट फास्ट आले. मित्रांनो मथुरला वसेच गाडी आहे, पडलेगावचा सर्जा आणि त्याला पायरा कोण आहे ते माहीत नाही. तर मथुरला पायरा आहे लाडू, भडवलकरांचा लाडू. आणि तिकडे एक जोडी जमलेली आहे म्हणजे बकासूर आणि घोटचा सर्जा. त्यांना विरुद्ध गाडी माहीत नाही, ती पण समजेल. मस्त जंगी अशी शर्यत होणार आहे, तुम्ही फक्त मजा बघायला कंटिन्यू. मित्रांनो भरपूर सारे शर्यत जमलेले आहेत आणि मित्रांनो फक्त लक्ष फक्त या दोन शर्यतींचे आहे, मथुर आणि भडवलकरांचा लाडू बघू शकता. शपथ, त्यांच्या विरुद्ध गाडी कोणती आहे ती माहीत नाही. आणि इकडे घोटचा सर्जा आणि बक्कासूर, इकडे गाडी आहे ती, त्यांच्या विरुद्ध गाडी माहीत नाही. समजेल जेव्हा सुटतील तेव्हा समजेल नक्की. फक्त माझ्या आणि कंटिन्यू राहा. 22-22 योगी 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बैलाला सुंदर असं नाव कोरलेलं आहे. आणि बघू शकता मथुर मथुर हा बघा इकडे बकेट डाऊन आहे, बघू शकता. पब्लिक मध्ये दिसत पण नसेल तुम्हाला काय,
पुढे जायला लागेल.
हा पुढे जायला लागेल. तर बघू शकता. आणि इकडे
कोणता लाईव्ह आहे?
बघू शकता मथुर आणि लाडूची गाडी.
लाडू लाडू लाडू
तर यांच्या विरुद्ध गाडी कोणती आहे समजेल तुम्हाला, सध्या तरी माहीत नाही. तिकडे बकेडाऊन आणि गोडचा सर्जा. मित्रांनो दादांची एंट्री झालेली आहे, बघू शकता.
आतून टाकलाय मथुरला,
मागेच आहेत बैलाच्या राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आणि त्यालाच पायरा आहे भडवलकरांचा लाडू, बघू शकता.
डावीने आतून टाकला त्याला लाडू बाहेरून.
तर अंजीर, तर याची पण गाडी जमलेली आहे. तर सध्या बघू शकता. वा वा वाव, कसली जम घेतले, कडक रे. म्हणून तर अंजीर हा फेमस आहे. हा शिरजावकरांचा अंजीर बघू शकता. जाऊया, फुल ॲग्रेसिव्ह आहे. आजचा गुलाल मारणार वाटतंय मैदानात. तर विरुद्ध गाडी लक्ष देव कुठला देवरुंग भिवंडी. लखन्ना भुंगा यांचा सुट्टीचा थरार पाहायला भेटेल आता तुम्हाला. बघू शकता पब्लिक कशी वाजवते.
लखंडा भुंगा पब्लिक बघा. आता मथुर पब्लिकचा भिताड मथुर. राहुल माहीची एंट्री बघा, राहुल माही पाटील आडुली कल्याण बघू शकता. साईड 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 बोलतात. बघा मथुर प्रेमीचा खुशी बघा, मथुर प्रेमी अर्जुन आणि पाखऱ्या आणि बकासूर आणि गोडचा सर्जा बघू शकता. आता सुट्टीचा थरार त्यांचा. नवीन ट्रेन आलाय बघू शकता, एक चप्पलला एक बूट. हा भाई सल्यूट भाई तुला. कुठं का बक्क्या डाऊनच्याकडे, बक्क्या डाऊनच्याकडे पब्लिक बक्क्या डाऊन. तर मित्रांनो इथे काय नाही, फक्त इथे कोणता बैल नाही फेमस, पण आजगर आहे खूप मोठा. त्यामुळे इथे काय आहे घोणस, घोणस आहे, आजगर आहे, घोणस आहे, काय माहित नाही, बघूया आपण, बघू नंतर. चला शकता अर्जुन आणि ते आपले राहुलभाई पाटील यांचं फोटोशूट करतायत. तर अर्जुनला बघू शकता तुम्ही, टॉपचा बैल अर्जुन. तर सेल्फी वगैरे काढतील. बघू शकता पब्लिक किती जमा आले. आणि बकासूर आपला तिकडे, बकासूरकडे पण जायचं आपल्याला. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय नेरळ परिसरातील भडवल गावातून ज्या बैलाने बैल मालकाचं नाव केलं तो म्हणजेच लाडू, भडवलकरांचा लाडू. फुल पब्लिक आहे, तर आपल्याच परिसरातील आहे, तर खूप अभिमान वाटतो लाडूचा. तर जाऊया, आपली पब्लिक पण चाललेली आहे लाडूकडे. तर लाडूबरोबर फोटो वगैरे काढू. चला लाडू बोलते. तर मित्रांनो जस्ट आलोय घरी, आता आंघोळ वगैरे करूया. तर मस्त वाटलं, मोठ्या मोठ्या बैलांना भेटलो, भरपूर सारे नंदीचं दर्शन झालं. तर बोला जय नंदी देव की. तर पहिले सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू नवीन नवीन ब्लॉगमध्ये.